Good morning friends, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं माझ्या आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर नुकतंच आता सानिकाचं लग्न झालं. सानिकाच्या लग्नाचं जेवढं शूट माझ्याकडून होईल, जेवढं तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी दाखवलं. आणि आता उन्हाळा सुरू झाला आहे, बऱ्यापैकी कडक उन्हाळा सुरू झाला आहे. तर म्हटलं आता वाळवणाला सुरुवात करूया. तर मग आता आजपासून मी तुम्हाला वाळवण दाखवते, मधून मधून रेसिपी पण दाखवत जाईल. कारण कसं वाळवणाचे प्रकार करून आपण थकून पण जातो आणि रोज रोज कंटाळा येतो. मग समजा एखाद दिवशी आपण गॅप घेतो, पण ज्या दिवशी गॅप घेतला त्या दिवशी मी तुम्हाला रेसिपी पण दाखवत जाईल. आणि चला तर मग आज मी सुरुवात करते साबुदाण्याच्या पापड्या करायला. तर मग थंबनेलमध्ये दाखवल्याप्रमाणेच या साबुदाण्याच्या पापड्या खूपच म्हणजे म्हाताऱ्या माणसाला अगदी चावता येईल आणि लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांना पण खाता येईल अशा खूप छान पापड्या असणार आहे. तेव्हा संपूर्ण रेसिपी स्किप न करता पूर्णपणे बघा. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि तसेच माझे व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर मग आता साबुदाण्याच्या पापड्यांची संपूर्ण रेसिपी मी तुम्हाला दाखवते. तर साबुदाण्याच्या पापड्या बनवण्यासाठी मी इथं हा 1 किलो साबुदाणा घेतलेला आहे. हे बघा, हा डबल हत्ती साबुदाणा म्हणतात त्याला, पांढरा शुभ्र आणि छान असतो एकदम. तर मी हा डबल हत्ती साबुदाणा घेतला आहे. तर आता मी पहिल्यांदा हा साबुदाणा स्वच्छ करते. बघा, हे एक ताटली घेतली.
झोपायचं का तुला?
तर हा साबुदाणा मी प्रथम स्वच्छ करून घेते.
हो, दूध देऊ, दूध प्यायचं का? माऊ नाही, दूध देऊ का? माऊ नाही.
हे बघा, म्हणजे कसं एखाद्या वेळेस किराणा दुकानामध्ये डाळी वगैरे असतात, तर एखादी डाळ वगैरे येऊ शकते. आता हे उपवासाला असतं, त्यामुळं असं पाकडून घेतल्यानंतर त्यातली जी बारीक अशी पावडर असते ती पण निघून जाते आणि काही डाळ वगैरे नाही याची पण आपल्याला खात्री येऊन जाते. आता साबुदाणा मी स्वच्छ केला आहे. आता याच्यामध्ये मी पाणी घालते. तसं भरपूर पाणी मी साबुदाण्यात घातलं आहे. हे पहा, आणि आता हे पाणी मी काढून घेतलं पहिलं मी.
म्हणजे साबुदाणा लागलेली पावडर वगैरे निघून जाते आणि साबुदाणा हे बघा आता स्वच्छ झाला आहे. आणि यात परत दुसरं पाणी घालून ठेवायचं स्वच्छ. तर साधारणतः अर्धा तास हे साबुदाणे मी पाण्यात भिजवले आणि आता हे पाणी मी याच्यातलं काढून टाकते. लाईट गेली आमच्याकडे, त्यामुळे तुम्हाला अंधार दिसत असेल. हे बघा, मी संपूर्ण पाणी काढून टाकलं नाही, थोडं पाणी यात तसं शिल्लक ठेवलं आहे. तर आता हा साबुदाणा मी रात्रभर असाच भिजत ठेवते. बघा, आता हा रात्रभर असाच भिजत राहील. तर परातीने मी ह्या घमेल्यातील साबुदाणा असं झाकून ठेवला आहे. तर हे साबुदाणे मी रात्री भिजत टाकले होते. तर हे बघा किती छान फुलला आहे हा साबुदाणा. हे बघा, थोडंसं पाणी ठेवलं का असा छान साबुदाणा फुलतो आणि मस्त पापड्या होत्या. तर आता मी पापड्या करण्यासाठी पाणी तापत ठेवते गॅसवर.
अंडे संपले पिल्लू, एकच अंडा राहतो. दूध तापलं नाही का?
तर या पातेल्यात मी पाणी तापत ठेवले. हे बघा, हा 1 लिटरचा तांब्या आहे. तर ह्या तांब्याच्या मेजरमेंटने मी 4 तांबे पाणी घेतलं आहे, म्हणजे 4 लिटर पाणी हे घेतलं आहे. आता हे पाणी तापत ठेवलं आहे, मी असं अंदाजेच घेते. हे बघा, हा 1 किलो साबुदाणा आणि हे इकडे हे 4 लिटर पाणी. तर याच्यामध्ये आपल्याला कमी जास्त करता येतं, मी तुम्हाला दाखवते ते, त्याकरता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप बिलकुल करू नका. तर तसंच हे पाणी तापतं. हे बघा, पाण्यावर झाकण ठेवून देते, म्हणजे कसं पटकन पाणी तापल आणि पाणी चांगलं उकळून द्यावं लागतं. तोपर्यंत मी आता पापड्या टाकायची व्यवस्था करून येते. तर इथे मी गच्ची स्वच्छ झाडून घेतली आणि हे बघा हा कागद टाकलाय, निळ्या कलरचा कागद, स्वच्छ काल धुवूनच काढला होता. आणि आता इथं मी पापड्या वाळत टाकणार आहे. तर आता पाणी तापलं असेल, आता जाते मी खाली. आता हे पाणी उकळलं आहे आता आणि आता याच्यामध्ये मी हा साबुदाणा टाकते. गिरिजाचा कल्ला चालू आहे, तुम्हाला ऐकायला येत असेल. गिरिजा सकाळी सकाळी फार चिडचिड करते. तर मी याच्यामध्ये अंदाजाने मीठ टाकते. तर मी याच्याने अंदाजेच मीठ टाकते. हे बघा, थोडं कमीच टाकायचं मीठ, कारण कसं वाळून त्याला आणखीन खारेपणा येतो. आणि आता मीठ टाकून झालं याच्या मध्ये मी साबुदाणा टाकते पूर्ण. हा.
काय ग गिरू? खा.
तो बघा, पूर्ण साबुदाणा मी याच्यात टाकून दिला आहे. आणि बघा, हे पाणी तुम्हाला आता जास्त वाटत असेल पण ते शिजून एकदम बरोबर होतं. आता मी याला छान शिजू देते, झाकण ठेवून देते परत त्याच्यावर. चेक करूया आपण. ते बघा, तर अजून थोडी खीर पातळ वाटते. तर बघा, 1 किलो साबुदाण्याला ते 4 लिटर पाणी एकदम बरोबर झालं आहे. तर अजून खीर थोडी पातळ वाटते, तर अजून आपण थोडी शिजू देऊ. आणि मीठ चेक करून घ्या वाटलं असतं, बरोबर एकदम. थोडं मी आणीच ठेवती, कारण वाळल्यानंतर खारापणा येतो त्याला आपोआप. तर मीठ बरोबर आहे. तर आता यात मी थोडीशी साखर घालते. ही बघा, साखरेने चव छान लागती आणि छान अशा खाऱ्या गोड अशी छान चव पापड्यांची लागती. त्यामुळे मी पहिल्यापासून याच्यामध्ये थोडी साखर घालत असते. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता किंवा नाही घातली तरी चालेल, पण आमच्या घरात आवडते. तर हे बघा, खीर छान शिजली आहे आणि आता मी पापड्या करायला वरती घेऊन जाते. तर इथे ही खीर तयार झालेली पातीला मी वरती आणलंय आणि हे बघा, एक छोटं पातीला आणलंय. आता मी याच्यात ही थोडी खीर काढून घेते. आता ही जरी तुम्हाला पातळ वाटत असली तरी ही नंतर खूप घट्ट होती, पण शक्यतो खीर थोडी अशी पातळच ठेवायची, म्हणजे पापड्या छान होतात.
औ.
तर हे बघा, बरोबर झाली, काही पातळ नाही काही नाही. हे बघा, कारण पातळ जर झाली ना तर खीर अशी कागदावरून बाजूला पळते, तर खीर पळत नाही कागदावरून बाजूला, म्हणजे खिरीचं प्रमाण कन्सल्टन्सी एकदम बरोबर झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही पापड्या करून बघा, खूप छान आणि खूप अशा खस्ता म्हणतो जशा ह्या पापड्या होता. सकाळी सकाळीच ह्या पापड्या करायच्या, म्हणजे कसं ऊन त्याला भरपूर लागतं. असं जरी मिक्स झालं तरी अशी पापडी अशी सवारून घ्यायची.
हे बघा किती छान दिसत आहे. फक्त याला वाळवायला थोडीशी मेहनत घ्यावी लागते, कारण त्या कशा ओल्या असतात ना. तेव्हा
काय ग गिरू?
गिरिजा पण वरती आली आता. मी आणि रोहिणी वरती आली, मग गिरिजा पण वरती आली. रोहिणी पण मला मदत करते.
इकडेच घे ना, ऐक, इकडे अशा.
पूर्ण नाही अगं.
पूर्ण नाही का?
बस जातो आता डायरेक्ट. एवढ्या पापड्या करून झालाय आणि खीर बघा आता थोडी घट्ट झाली आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला पातळ असली तरी चालेल, कारण आपण सुरुवातीलाच जर ती घट्ट केली तर नंतर ती खूपच घट्ट होऊन जाते आणि पापड्या कडक होतात. तर खूप ऊन लागते, त्याच्यामुळे मी डोक्याला स्टोल बांधून घेतलाय. इथे माझ्या सर्व पापड्या करून झाल्या आहे आणि एवढ्या पापड्या करायला साधारण मला पाऊण तास लागला. तर हे बघा, एकदम पातळ छान अशा पापड्या झाल्या आहे. आता ह्या ज्यावेळेस मी उलटवायला तुम्हाला दाखवते. आता साधारणतः 4-5 तासांनी ह्या उलटवून द्यायच्या. तुम्हाला दाखवते मग उलटवलं कशा वाळतात त्या. दुपारचे 4 वाजले आणि हे बघा ह्या पापड्या कशा वाळल्या. तर वरतून बऱ्यापैकी सुकल्या ह्या. तर हे बघा, या अशा सुकल्यानंतर ह्या उलट्या करायच्या. तर ह्या पापड्या मी उलट्या करते. हे बघा, अशा पॅक चिटकलेल्या असतात त्या, त्यामुळं असं एका हाताने धरून ठेवायचं. हे बघा, आणि असं हळूच उलटायच्या. थोडं निगुतीचं काम आहे. बघा, वरतून वाळल्या आहे त्या आणि खालच्या बाजूने ओल्या आहे. तर आता उद्या ह्या परत वाळवाव्या लागतील. या पद्धतीने सगळ्या पापड्या मी आता उलट्या करते. तर सगळ्या पापड्या मी अशा पद्धतीने उलट्या केल्या आहे. या बाजूने ओले आहे बघा, वरतून वाळलं आहे बऱ्यापैकी, पण आता या बाजूने ओले आहे, भरपूर ओले आहे. तर आता ह्या मी अशाच आता रात्रभर सुकू देणार आहे. याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि रात्रभर अशा सुकू देणार आहे. तर रात्रभर ह्या पापड्या मी छान अशा झाकून ठेवल्या होत्या ओढणीखाली. हे बघा, आणि बघा दिवसभर छान पापड्या वाळल्यानंतर आता मस्त पापड्या कुरकुरीत वाळल्या आहे. तर आता मी ह्या सगळ्या पापड्या गोळा करून घेते.
तर या सर्व पापड्या मी हे बघा इथं मस्तपैकी परातमध्ये जमा केल्या आहे. ते बघा एवढ्या पापड्या झाल्या. आता मी तुम्हाला ह्या पापड्या तळून दाखवते. 3 दिवस कडक वाळवल्यानंतर आता ह्या पापड्या तयार झालेल्या आहे खाण्यासाठी. तर आता हे बघा 1 किलोमध्ये एवढ्या पापड्या झाल्या आहे, मस्त छान वाळल्या आहे आणि अतिशय पातळ मस्त झालं आहे. आता मी तुम्हाला ह्या पापड्या तळून दाखवते. तुम्हाला पापड्या तळून दाखवते.
चड्डी घाल मग तुला मोठा दे. चड्डी घाल मग तुला मोठा दे. मग
आता ह्या पापड्या मी तळते. हे बघा 2-3 टाकल्या एका वेळेस, छान फुलत आहे. हे बघा, हे बघा एकदम छोटी पापडी होती, किती मोठी झाली बघा. हे बघा एकदा तळते.
छान फुललंय मस्त.
हे बघा किती मस्त टराटर पापड्या फुगल्या आहे. तर तुम्ही पण या पापड्या नक्की ट्राय करून बघा. हे बघा खूप छान झालं आहे. बघा तुम्हाला मी दाखवते बोलून. हे बघा, हे बघा आवाज किती क्रिस्पी येतोय. मी खाऊन दाखवते. एकदम मस्त क्रिस्पी अशा ह्या पापड्या झाल्या आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा साबुदाण्याच्या झटपट तयार होणाऱ्या पापड्या.